पी.टी.आर.ए व आत्मनिर्भर महिला संस्थेतर्फे मेगा एक्झिबिशनचे भव्य आयोजन. पी.टी.आर.ए आणि आत्मनिर्भर महिला संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक सतरा मे रोजी वसंत विहार, ठाणे येथील क्लब हाऊसमध्ये मेगा एक्झिबिशनचे भव्य आयोजन करण्यात आले. या एक्झिबिशनचे उद्घाटन मराठी मालिकेतील प्रसिद्ध अभिनेत्री व सामाजिक कार्यकर्त्या सौ. दीपा जाधव यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. या प्रसंगी आत्मनिर्भर महिला संस्थेच्या सौ. वैशाली मतकरी, सौ. मृणाल देसाई तसेच पी.टी.आर.एचे अध्यक्ष डॉक्टर के कुमार, सचिव श्री राजेश मतकरी आणि उपाध्यक्ष श्री संजय आढाव हे मान्यवर उपस्थित होते. या दोन दिवसीय एक्झिबिशनमध्ये सुमारे तीस महिलांनी सहभाग घेतला असून विविध प्रकारचे खाद्यपदार्थ, आयुर्वेदिक औषधे, सौंदर्य प्रसाधने, दागदागिने, हस्तकला वस्तू आदी विविध वस्तू विक्रीसाठी ठेवण्यात आल्या आहेत. स्थानिक महिलांनी निर्मित केलेल्या या उत्पादनांना ग्राहकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असून प्रदर्शनाला मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून महिलांना व्यवसायाची संधी उपलब्ध करून देण्यात येत असून त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण बनवण्याचा उद्देश आयोजकांनी ठेवला आहे.
नमस्कार, मी संजय आढाव, Vice President, Progressive Thane Resident Association. दिनांक सतरा आणि अठरा मे रोजी आत्मनिर्भर महिला संस्था आणि पी टी आर एच्या संयुक्त विद्यमाने एक मेगा मेलाचं आयोजन, एक्झिबिशनचं आयोजन करण्यात आले होते. या एक्झिबिशनमध्ये जवळपास पस्तीस महिलांनी आपला सहभाग घेतला होता आणि त्यामध्ये वस्त्र उद्योग, हस्तकला, खाद्यपदार्थ, सौंदर्य प्रसाधनं, दागिने इत्यादी वस्तूंची त्या ठिकाणी त्यांनी स्टॉल्स लावलेले होते. या एक्झिबिशनला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे. पी टी आर ए हे महिला सशक्तीकरण, वुमन एम्पॉवरमेंट या प्रोग्रामला प्रोत्साहन देतो आणि त्याच उपक्रमाअंतर्गत आम्ही या एक्झिबिशनचं आयोजन केलेलं होतं आणि त्याकरिता आम्ही आत्मनिर्भर महिला संस्था यांचे या ठिकाणी आभार प्रदर्शित करतो आणि त्यांना शुभेच्छा देखील देतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव वैशाली राजेश मतकरी.
माझं नाव मृणाल निलेश अ, देसाई.
अ, आमचा जो ग्रुप आहे आत्मनिर्भर महिला म्हणून, ते साधारण आमच्याकडे एकशे साठ मेंबर्स आहेत आणि वुमन एम्पॉवरमेंटसाठी रॅदर त्यांच्यासाठी एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही आज हे एक्झिबिशन केलं. कारण का इथे बरेचसे हँडमेड प्रोडक्ट्स आहेत.
येस, केमिकल फ्री आहेत आणि त्यांना खूप आवडतात.
तुला काही
जे कोणी कस्टमर येतात त्यांना खूप. आणि आम्ही फर्स्ट टाइम हे एक्झिबिशन भरवलंय आमच्या आत्मनिर्भरचं.
आणि इतका सुंदर रिस्पॉन्स मिळालाय. पण ह्याच्यात मला नक्की सांगावंसं वाटेल की पी.टी.आर.ए, नंतर कुमार सरांचं वसंत विहार क्लब जे हाऊस आहे, त्यांनी आम्हाला इथे जागा दिली, उपलब्ध करून दिली, म्हणून आम्हाला हे सगळं पॉसिबल झालं.
खूपच सुंदर. कुमार सरांनी सहकार्य मिळालं, एनकरेजमेंट केलं.
Thank you so much.
Hi, my name is Vibha Joshi. मैं आज एग्जीबिशन में आई हूँ. जैसे आप देख सकते हो, पूरा एग्जीबिशन भरा हुआ है. तो मैंने भी ये की होल्डर लिया हुआ है और ये फ्रेम भी है और लटकाने के लिए बहुत सुंदर लगेगा. आ, मैं रेकमेंड करूंगी, जो भी वसंत विहार और आजू बाजू में रहेंगे, ये एग्जीबिशन में जरूर आइए.
Hi, good evening guys. आत्मनिर्भर महिला अ, संस्थेच्या अ, वतीने हे नियोजित केलेले मेगा एक्झिबिशन हे मी पाहिलेले आहे आणि पी.टी.आर.ए आणि वसंत विहार एपेक्स क्लब हाऊस यांनी ह्यांना सपोर्ट केल्यामुळे माझा त्यांना खूप खूप अभिनंदन, कारण की बऱ्याच पैकी मी बघितले वेगवेगळे असे काही काही प्रोडक्ट्स आहेत इकडे आणि महिलांनी तेथे एवढी त्याच्याबद्दल मेहनत घेतलेली आहे, जे आपल्याला मुंबई काय, ठाणे काय, कुठेही महाराष्ट्र, इंडियामध्ये बघायला मिळत नाही. त्यामुळे वुमेन एम्पॉवरमेंटसाठी ही खूप मोठी वेन आहे आपल्यातर्फे आणि माझ्या माझ्यातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा.
हॅलो, नमस्कार. माझं नाव मृणाल देसाई. माझ्या ब्रँडचं नाव आहे फ्रेस्कारो बाय रिफ्रेश. माझे हे सगळे प्रोडक्ट्स आहेत. आवळा बेस नॅचरल आहेत, नो प्रिझर्वेटिव्ह, नो केमिकल. तर हे होममेड आहेत सगळे प्रोडक्ट. आवळा ज्यूस आहे, विदाऊट शुगर आहे, विथ शुगर आहे. हे अं, आवळ्याचं लोणचं आहे, आवळ्याची पावडर आहे. हे सगळे होममेड आहेत. हे आवळ्याचे लाडू आहेत. तर त्यामुळे तुम्हाला हे सगळं होममेड आणि कस्टमाइज करून मिळतं. आणि सगळ्या गोष्टी, सुपारी आहे, आवळ्याची सुपारी पण बनते. त्यामुळे तुम्ही कधीही कुठल्याही ह्याच्याला मला ऑर्डर करू शकता. आणि माझा नंबर आहे nine eight nine eight two one nine five four one seven eight five. Thank you so much.
Hello, अ, माझं नाव प्राजक्ता दणाईत. मी ठाण्यातून अ, आहे. अ, माझ्या बिझनेस, माझ्या ब्रँडचं नाव आहे राऊ instant delight. So we are basically into instant mix premixes. These are all my products: oat chila, multigrain chila, mix dal appe, ragi uttapam, rava dosa, moong bhaji mix. So these are the moong bhajis that you can see. You can make it within ten minutes instantly. Uh, this is basundi, delicious basundi that you can see. Again, this you can make within ten minutes. Uh, रवा डोसा बनवल्यानंतर इतका क्रिस्पी आणि इतका सरळ अ, छान तुम्हाला मिळू शकतो. अ, मसाला ओट्स इडली आहे ह्याच्यामध्ये, मिक्स दाल आप्पे आहेत.
ओट्स चिला आहे, मल्टीग्रेन चिला आहे. This is again coconut chutney. ह्याच्यावरती फक्त तुम्ही बॉइलिंग वॉटर टाकलं की तुमची इमिजिएटली चटणी तयार होते. Again, once again, Prajakta Danait, Rao instant delight.
हाय, मेरा नाम मोना है और
उषा, मैं उषा हूँ.
और हम दोनों का क्रिस्टल्स का प्रोडक्ट्स है जिसका नाम है प्रकृति पत्थर. तो प्रकृति पत्थर मीन्स जो नेचर का स्टोन्स, तो नेचर का स्टोन से ऐसा क्रिस्टल्स निकलता है. तो इसको होने के बाद हम डिफरेंट डिफरेंट प्रोडक्ट्स बनाते हैं, जैसा ये ब्रेसलेट है, ये टॉर्टॉइज है, ये क्लस्टर्स है और डिफरेंट डिफरेंट ब्रेसलेट्स में health benefits, wealth, education, growth and progress. और ये सब चिप्स का ट्री है, three hundred beads, five hundred beads. और हम लोग नेकलेस का भी प्रोडक्ट्स करते हैं, नेकलेस, इयररिंग्स और इसका. और ये हैंगिंग रहता है, कार हैंगिंग और घर का घर के लिए हैंगिंग जो आ, नजर का हैंगिंग रहता है. और बहुत सारा प्रोडक्ट है और कस्टमाइज्ड भी हम करते हैं. Thanks.
नमस्कार, मी वैद्य विभूती साळवी, श्री विश्व आमोद चिकित्सालयची संस्थापिका. आम्ही आज येथे घेऊन आलेले आहोत हेल्थ केअर प्रोडक्ट्स. आमोदचे एक्सक्लुझिव्ह आयुर्वेदिक प्रोडक्ट्स आहेत. हे आहे आपलं पित्तशामक मोरावळा, आपले कल्प आहेत, हेल्थ सप्लिमेंट्स. त्यानंतर ही आपली विविध तेलं आहेत, दशमूळ तेल, सहचर तेल, जात्यादी तेल अभ्यंगासाठी वापरण्यासाठी. आपला हा सुवर्णप्राशन आहे, लहान मुलांसाठी इम्युनिटी बूस्टर ड्रॉप्स, विश्व तेल, कदंब तेल, नेवल ड्रॉप्स अँड मूर्धनी तेल आहे. आपण स्किन केअर प्रोडक्ट्स मध्ये फेस पॅक आणलेले आहेत, साबण आणलेले आहेत. हे सर्व आपले हेल्थ केअर एक्सक्लुझिव्ह प्रोडक्ट्स आहेत.
हॅलो, माझं नाव अमोल बने आहे. आमच्या ब्रँडचं नाव आहे अर्पिता लड्डूज. आम्ही आमच्याकडे बऱ्याच प्रकारचे व्हरायटीज आहेत. याच्यामध्ये चिप्स आहेत, बीटरूट चिप्स आहेत, पालक चिप्स आहेत. तसे आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या चकल्या आहेत. बाजरी चकली आहे, बीटरूट चकली आहे, पालक चकली आहे, मेथीपुरी आहे, अं, नानकटाई आहे. डिफरंट टाईपचे आपल्याकडे अं, चिवडे आहेत चिवडे आहेत आणि प्लस त्याच्याबरोबर मुसली आहे जी हनी बेस आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आमचा मेन ब्रँडेड प्रोडक्ट आहे ते म्हणजे लाडूस आहेत. तर डिफरंट टाईपचे लाडूस आहेत, यामध्ये डिंक आहे, आयुर्वेदिक आहे, बेसन आहे. बाकीचे बरेचसे लाडू संपलेले आहेत.
Namaste, this is Sakhi Patel from Sense twenty-two Yoga Studio. We are one of the largest manufacturer and supplier of uh, yoga accessories and services as well. And we do conduct yoga retreats every month. So these are some of our products. This is a meditation seat, meditation danda, and uh, this is a corporate gift ke liye we have mouse pads, uh, book we have. Then these are the ma- rugs, copper products also we have. Then uh, this is like copper bottle, glass, incense, incense sticks, neem combs, eye pillows, multi-purpose spray, mat spray है, face mist है. We also categorize in customized uh, t-shirts with logo also we can do. Yoga slippers, facial wands, neti pots, bags. So there are a lot of products that we
Catering. Thank you. Hello, मी चित्रा दिलीप तारे. माझं पर्सित ब्रँड आहे. हे स्वतःचं माझं प्रोडक्शन आहे. त्याच्यात आम्ही या सॅक पॅक बनवतो. अं, नंतर ही एक डफल बॅग आहे. नंतर ही बेल्टची आहे. ही तुम्हाला गिफ्टिंगसाठी फार सुंदर आहे. दुसरे म्हणजे हे प्लांटर्स आहेत. हे प्लांटर्स मध्ये हे इको फ्रेंडली आहेत. तुम्ही दोन दिवस बाहेर गेलात तर ह्याच्यातली झाडं सुकत नाही आणि माती आणि पाणी काही बाहेर येत नाही. त्यामुळे तुम्हाला ह्याच्यात आणि अक्षरशः पालक, अं, वांगी, मेथी तुम्ही काही लावू शकतात. इको फ्रेंडली आणि तुम अं, छान ग्रो होते ह्याच्यात. दुसरे म्हणजे गिफ्टिंगसाठी हे एक आहे. हे बेल्ट आम्ही स्वतः बनवतो आणि ह्याच्यामध्ये ट्रॅव्हलिंग बॅग्स आहेत. आणि हे सगळी कापड माझी कॉटन सिल्क आणि सिल्क आहे, मशीन वॉश आहे आणि शिलाई, चेन ह्याचे अतिशय पूर्णपणे गॅरंटी आहे असे आहे. ह्या ह्या डेली यूजला खूप छान आहेत की शॉपिंगसाठी वगैरे. ह्या eco friendly. Thank you.
Hello, this is Jyotsna, Jyotsna Duseja from Thane, and uh, I'm here to introduce uh, Soni Heer. Hi, Soni Heer Jewelry. This is Soni Heer. We are basically from Jaipur, al- already have a store in Jaipur, just launching in Thane. These are my beautiful products. As you can see, these are all silver plated, gold plated, anti-tarnish, and इसका पूरा गारंटी है. And आप ये एक बार पहनेंगे तो I'm sure you'll come back to me and ask for more and more. These are beautiful and traditional and exclusive necklaces. Here you come. I would like to show you the uh, the uh, bangles with beautiful designs and these um, the proper traditional and uh, fancy ones. And last and the best of all, the pocket friendly earrings and these ear studs as well. So come and you know be a part of it. Thank you so much.
Hi, my name is Vaibhavi Gandhi and I'm owner of Sheets and Blankets. So today I'll show you what products we have. We have Doha single double. We have bed sheets with multiple designs and prints. We also have gift sets. And the main reason what Sheets and Blankets is famous is the affordable rates and the premium quality. So these are the different bed sheets. You can see the multiple prints and designs in the bed sheets and different colors also you can see. The cost of our product starts from just rupees four hundred.
Hello, good evening. माझं नाव पूजा लाड आणि आमच्या ब्रँडचं नाव आहे पॅशन आर्ट. ही सोनिया
सोनिया पाताडे आणि शलाका मालशी.
आम्ही तिघी अ, हे करतो. आमच्या ब्रँडचं नाव पॅशन आर्ट आहे आणि आमच्याकडे इथे सगळे हँड पेंटेड प्रोडक्ट्स आहेत. तुम्ही बघू शकता, हे असे वेगवेगळे हँड पेंटेड पाऊच आहेत, अल्फाबेट पाऊच आहेत आणि असे ट्रे आणि की होल्डर्स आहेत आणि हे तोरण आहे. वेगवेगळे कस्टमाइज पण आपण करून देतो. इकतचे आहेत आणि हे सुंदर असे विचित्र वेगळे वेगळे आम्ही फ्रीज मॅग्नेट्स बनवलेले आहेत. हे पाउचेस आहेत, कॉइन पाउचेस आहेत, नंतर हे ट्रे आहेत आणि इथे मागे सुद्धा तुम्ही बघाल, आपल्याकडे सगळ्या वेगवेगळ्या बॅग्स आहेत.
इकतच्या आहेत, हँड पेंटेड आहेत, योगा मॅट कवर्स आहेत. Thank you.
मेरा नाम विजय लक्ष्मी सिंह है. मेरा साड़ी का बिजनेस है और मैं घर से करती हूँ. सातिका कलेक्शन मेरी सा, साड़ी का नाम है. ये अजरक प्रिंट की साड़ी है, आजकल ट्रेंड में चली है. अजरक प्रिंट कॉटन मटेरियल. ये सिल्क ब्लेंड में है साड़ी. ये ऑर्गेन्जा मटेरियल आजकल आप लोगों ने सुना है. ऑल टाइप्स ऑफ साड़ी. ये पार्टी वेयर साड़ी है. ये पटोला है, गुजरात फेम, फेमस पटोला साड़ी. मेरा रीजनेबल रेट में है, ये वन थाउजेंड रेट में है. ये सिल्क में पार्टी वेयर साड़ी है, ये इक्कीस सौ रेंज में है आपको. ये साड़ी बहुत प्यारी है, इसका कलर भी बहुत प्यारा है, आप देख सकते हैं. All time bandhani, ladies favourite, all time bandhani. इसका पल्लू बहुत प्यारा है. ये इसका पल्लू है, लंगड़ा पट्टी पल्लू है. इसमें विद ब्लाउज है ये साड़ी. Thank you, thank you, bye.
नमस्कार, माझं नाव दिनार साटम आहे. आमचं आमचा ब्रँड स्वास्थ्य असा ब्रँड आहे आणि अ, आम्ही हेल्दी स्नॅक्ससाठी स्नॅक्स प्रमोट करतो. हे आहेत अ, मेथीचे लाडू, अळीवाचे लाडू, नाचणीचे लाडू, ड्रायफ्रुट्स लाडू आणि मिक्सीज लाडू. मिक्सीज लाडूमध्ये चौदा इंग्रेडियंट्स वगैरे असतात आणि अ, ही सगळे प्रॉडक्ट तुम्ही हेल्दी स्नॅक्स म्हणून यूज करू शकता.
My name is Aparna Jawale. हमारा नेचर्स एल एल पी जो का है वो वर्जिन कोकोनट ऑयल बेस पे काम करता है and we are <clears throat> making the product from virgin coconut oil. Virgin coconut oil हमारा ये प्रोडक्ट जो है वो uh, नारियल के तेल से बना हुआ है and it is original. Then we have a moisturizers in that, we have lip lip balms in that, we have scrubs, we have body butter, we have rose mist and uh, this drop to dazzle. This is our favorite product and most running product. Then we have a hair growth oil also. We have bamboo combs and we have uh, neem combs also, bamboo brush and neem combs also. We have desiccated and we have the natural vegan premium personal care range.
नमस्कार, माझं नाव सावी ठाकूर. सावी कलेक्शन म्हणून माझे प्युअर कॉटनचे प्रॉडक्ट आहेत. स्लिंग बॅग आहेत, ह्या शोल्डर बॅग आहेत, शॉपिंग बॅग आहेत, नंतर हे खणाचे बटवे आहेत, छोटे स्लिंग बॅग आहेत, पुन्हा साडी कव्हर आहेत. गिफ्टिंग पर्पजसाठी अतिशय अ, उत्तम आहे आणि रिटर्न गिफ्टसाठी सुद्धा कस्टमाइज पण करून दिलं जातं. जर तुम्हाला कोणते कलर किंवा मोठी छोटी साईज हवं असेल, सेट हवा असेल तर ते कस्टमाइज करून दिलं जातं. ही मोठी अशी शोल्डर बॅग आहे ज्यात दोन तीन दिवसाचं सामान आरामात राहतं. हं. हे केळीचं पान आहे नैवेद्यासाठी ठेवायला वगैरे. नंतर हे ब्लाऊज कव्हर आहेत. नंतर हे टिफिन बॅग आहेत, टिफिन बॅग आहेत. हे तुम्हाला हवे ते कलर किंवा शेप मध्ये करून दिले जाते. Thank you.
झालं. हे छोटे पाऊच आहेत, असे असे छोटे पाऊच आहेत. रिटर्न गिफ्ट देण्यासाठी अतिशय उत्तम आहेत हे.
नाव देवयानी योगेश भांगे आहे. मी श्रीनी ज्वेलर्स मधून आहे. श्रीनी हे सगळे बाय वन गेट वन वरती लावलेले आहेत. ब्रास मध्ये आहेत प- आणि सगळे अँटी टार्निश आहेत. कलर जात नाही यांचे. आणि अ, आमच्याकडे रिंग्स पण आहेत. सगळे अँटी टार्निश आहेत, वॉटरप्रूफ आहेत. हे वन हे हंड्रेड वाले आहेत, हे वन फिफ्टी वाले आहेत. हे मंगळसूत्र आहे, चेन्स, हे सगळे सगळे अँटी टार्निश आहे. जामी नाक्याला आमचं शॉप आहे आणि हे चेन्स आहेत, हे नेकलेस आहे.
हेलो एवरीवन, मेरा नाम शिल्पी है. मेरा बुटीक का नाम टेलरिंग ट्रेडिशंस है. हम लोग सूट्स और साड़ीज में डील करते हैं. We have all cotton range. ये पूरी कॉटन की रेंज है. We have suits in silk as well और पूरा पार्टी वेयर कलेक्शन भी हमारे पास है. समर्स के लिए भी अवेलेबल है. Also we deal in sarees, जो पूरा सिल्क का sarees, Chanderi cotton, Maheshwari. We have sarees from all over the all over India in silk. You can visit us at our place as well in uh, opposite Bethany Hospital, Tata Serum. Thank you.
नमस्कार, मी शुभांगी कदम, उन्नती एंटरप्राइजेस. मी कांडपवर तयार मसाले करते. मी तुम्हाला जळलेले मसाले देत नाहीये. माझ्याकडे सांबार मसाला, मालवणी मसाला, गरम मसाला, फ्राय मसाला आणि मी आता आणलेले फणसाची रेडी टू ईट भाजी, फणसाचे तळलेले गरे जे फ्रेश आहेत, कुरड्या आहेत, गोडा मसाला आहे, अं, तिखालाल मसाला आहे, मिरची पावडर, काश्मीरी मिरची, बिर्याणी मसाला, अं, लिंबाचं लोणचं, भीमसेनी कापूर. मी केसर पण आणलेला आहे जो आपल्या अं, काश्मीरचा आहे. कुरड्या आहेत आपल्याकडे, कारल्याची कारल्याची चटणी पण आहे आणि हळद आहे, हळद आहे, फणसाची पोळी आहे. कालच आंब्याच्या पोळ्या सगळ्या संपल्या आपल्या. Thank you.
Hello, my name is Sagarika Dhage आणि आमचा आजचा स्टॉल निसा यार्न स्टोरीजचा आहे आणि आम्ही क्रोशेचे क्लासेस घेतो आणि आमच्या क्लासेसमध्ये असं सगळं तुम्ही शिकू शकतात. हे आमचं सगळं स्टुडंट्सचं काम आहे. हे त्यांनी फक्त एक महिन्यात बनवलं आणि हे आमचं पण काम आहे. आणि माझी आई आणि माझी बहीण हे दोन्ही कपडे खूप करतात, असे बनवतात. सो असे तुम्ही शिकू शकता क्लासेसमध्ये.
मी मनीषा मनीषा पळसे, टपरवेअरमध्ये आज दहा ते बारा वर्ष झाले मी ॲज अ मॅनेजर म्हणून काम करते आणि टपरवेअरचा ब्रँड आणि प्रोडक्ट वेगवेगळे आहे, जसे टिफिनमध्ये आहे, ड्राय स्टोरेज आहे, मायक्रोन यूजवाले आहे, वॉटर बॉटल्स आहे आणि फ्रीज प्रोडक्ट्स आहे आणि नवीनमध्ये स्टीलमध्ये ट्रायम्फ कलेक्शन पण आहे. तर तुम्ही सो व्हिजिट द्या मनीषा पळसे, Tupperware.
My name is Amol Dikshit आणि मी मार्टिन ग्लोरी ब्रँडला रिप्रेझेंट करतो. माझ्याकडे सहा प्रॉडक्ट्स आहेत. This one is vitamin C serum, anti pollution moisturizer, ultra hydration therapy for sensitive and dry skin, foot cream called as zero cream, anti-aging night cream, and S P F thirty sunscreen. This takes care of all your skin conditions like, uh, like acne, pigmentation, dark spots, U V protection, pollution, and uh, wrinkles and fine lines. You can always visit my shop here, uh, and also I have shop on Amazon. Thank you very much.
नमस्कार, माझं नाव अश्विन प्रधान. मी म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आहे. Mutual fund plus P M S distributor आहे. अं, निर्भय the house of इन्व्हेस्टमेंटच्या नावाखाली मी इन्व्हेस्टमेंट माझं फर्म आहे. अं, तुम्ही बघू शकता, इथे काही ब्रोशर्स आहेत. So I C I C I आहेत, कॅनरा रोबेको आहे, एस बी आय आहे. सो सेबीच्या अंडर जे काही ॲसेट मॅनेजमेंट कंपनी आहेत, त्या सगळ्या कंपनीचे मी इन्व्हेस्टमेंटचे म्युच्युअल फंडचे करतो. मी म्युच्युअल फंडमध्ये दोन प्रकार असतात बेसिकली, लमसम आणि एस आय पी. तुम्ही इन्व्हेस्टमेंट डेफिनेटली करू शकता as per your needs. Goal oriented तुमची इन्व्हेस्टमेंट असावी तर तुम्हाला डेफिनेटली ह्याचा तुम्हाला फायदा होईल. Thank you so much.
Hello, मी मंजुषा सिन्नरकर. माझ्या प्रोडक्टचं नाव आहे मंजुराज कलेक्शन आणि मी सगळे प्रकारचे दागिने तुम्हाला देते. हे टेम्पल ज्वेलरी आहे, ही चिंचपेटी आहे, हे कॉम्बो सेट आहेत. त्याच्यानंतर ह्या इमिटेशन्स मध्ये फॅक्टरीमध्ये तयार झालेल्या अ, बांगड्या आहेत. त्याच्यानंतर मंगळसूत्र तुम्हाला मिळतील. त्याच्यानंतर किड्स ज्वेलरी आहे, कानातले वेगवेगळे पुडे आहेत. त्याच्यानंतर ही कुंदन ज्वेलरी आहे, झुमके आहेत, त्याच्या टेम्पल ज्वेलरी आहे. हे तन्मणी आहे की ज्याची पाच वर्षाची गॅरंटी तुम्हाला मिळेल. तसेच हे कॉम्बो सेट्स बघायला मिळतील. इथे खड्याच्या बांगड्या पण तुम्हाला अवेलेबल होतील. ब्रेसलेट्स आहेत, अमेरिकन डायमंडचे मंगळसूत्र आहे आणि अ, वाक्या आहेत आणि महाराष्ट्रीयन दागिना जपला आहे.
नमस्कार, माझं नाव निलिमा मोहिते आहे आणि माझ्या कंपनीचं नाव सुनिलिमा सस्टेनेबल सोल्युशन्स आहेत. ह्याच्यामध्ये आम्ही अ, घरात तुम्ही तुमच्या अ, कचऱ्याबद्दल काय काय करू शकता त्यासाठी या सगळ्या गोष्टी आहेत. हे आहेत कंपोस्टर्स, जे तुमच्या घरातल्या ओल्या कचऱ्याला घेऊन साठ दिवसात हे तयार खत असं होऊ शकतं. आणि दुसरं, आपण हे मातीचं झालं, पण आपण पाण्याला दूषित करतो, त्यासाठी हे नॅचरल क्लीनर्स आहेत, जे हार्पिक, लायझॉल हे न यूज करता घरी तुम्ही बनवू शकता किंवा हे क्लिनिंग करून तुम्ही वापरायला शकता सगळ्या क्लिनिंगसाठी. दुसऱ्या दोन गोष्टी मी चालवते, हे आहे सजावट बँक आणि बर्तन बँक म्हणून. तुमच्याकडे कार्यक्रम असतात तेव्हा तुम्ही कचरा
पेपर प्लेट्स हे फेकून देता बाहेर, बलून्स फेकून देता, त्या बदले माझ्याकडे हे सगळं रेंटवरती आहे, तुम्ही ते घेऊन कंप रिटर्न करू शकता रेंटवरती घेऊन. तर हे सगळ्यात सिम्पल गोष्टी तुम्ही घरच्या घरी करू शकता.